हो, मी घेतो, देतो तुला टाइम.
कुठं बोलले ते? त्यांनी म्हटले की महाविकास आघाडी म्हणूनच आमचा चेहरा पुढे जाऊ आम्ही आणि या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या या भ्रष्ट भाजप महायुतीच्या सरकारला परास्त करू, अशी भूमिका त्यांची आहे, आमची सगळ्यांचीच आहे.
नाना भाऊ, गुलाबी रंगाच्या नावावर आता कोट्यावधी रुपये उधळत आहे.
उद्धव ठाकरेंचं नाव मुख्यमंत्री म्हणून पुढे येतील.
सर्वसामान्य जनतेला जे पैसे द्यायचे ते आता
हो हो,
जो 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 जो
त्यांनी प्रचारासाठी गुलाबी बाणा चालणार नाही असं.
बघ.
एक तर माझा मोबाईल आहे.
बघा, आत्ता आमच्याकडे महाराष्ट्रात कापसाची शेती केली जाते, त्याच्यावरही गुलाबी अळी येते.
अरे, मोबाईल कोणाचा आहे? मागे घे ना, हात मागे घे, हात मागे घे.
हे महाराष्ट्राच्या तिजोरीवर लागलेली गुलाबी अळी आहे आणि त्याच्यापासून नुकसानच होते. आणि मला त्या गुलाबी रंगाबद्दल बोलायचं नाही, पण गुलाबी अळीचा तो प्रादुर्भाव असतो तो आहे. आणि त्यामुळे 270 कोटीचं प्रसिद्धीसाठी यांनी जे खर्च करतात आहे जनतेच्या घामाचा पैसा, त्यामुळे त्याचा काहीच फायदा होणार नाही.
अरे, माझ्याकडनं ट्रान्सफर घ्या.
त्यामुळे हे फालतूचा जनतेच्या पैशाची उधळपट्टी करू नये अशी भूमिका काँग्रेस पक्षाची या ठिकाणी आहे.
नाना भाऊ, सीएम पद को लेकर जिस तरह से बातें आ रही है, अभी कहा गया कौन चेहरा होगा?
देखो, महाविकास आघाड़ी करके ही चेहरा सामने हम लोग लाएंगे और maharashtra में हमारा सबका दायित्व बनता है कि maharashtra के स्वाभिमान को बचाना, maharashtra में जो भ्रष्टाचारी सरकार है उन्हें जिस तरह से शाहू फुले आम्बेडकर विचारधारा को कलंकित किया है, ऐसी जो महाभ्रष्ट महायुति की जो बीजेपी प्रणीत सरकार है उसको सत्ता के बाहर निकालना, यही हमारा मकसद है.
मंगेश, कशाला जातोय पुढे? ये ना मागे.
और महाविकास आघाड़ी करके ही हम जनता के सामने जाएंगे.
क्या उद्धव ठाकरे सीएम के चेहरा होंगे? क्या उद्धव ठाकरे सीएम के चेहरा होंगे?
जागा वाटप कसं असणार आहे?
क्योंकि वो दिल्ली में गए थे और वहां पे लगातार उनकी बातचीत हुई है।
नाना भाऊ, शरद पवार गटाकडून ज्या सापाला 20 वर्ष सापाला त्या सापाने Sharad पवारांना डसला, आता त्यांच्या कार्यकर्त्यांची ही भावना आहे.
एक मिनट, एक मिनट, TV9. Hindi बोलने दीजिए.
बघा, पवार साहेबांनी त्यांच्या पक्षामध्ये काय काय निर्णय करायचे तो त्यांचा अधिकार आहे. त्यामुळे आता जे काही त्यांचे पक्ष फोडून गेलेले लोक आहेत त्यांच्याबद्दलची त्यांची भूमिका काय असेल ते त्यांनी ठरवायचे. त्याच्यामुळे एक सिनियर नेते आहेत ते, त्याच्यामुळे त्यांच्यावर मी काही फार प्रतिक्रिया देणार
वक्फ बोर्डामध्ये मोठा
भाऊ भाऊ भाऊ, उबाठा
पण
भ्रष्टाचार आहे, वक्फ बोर्डामध्ये मोठा
कह रही कि एक सीएम का चेहरा देना चाहिए.
उद्धव ठाकरे सीएम का चेहरा असतील.
भ्रष्टाचार आहे आणि हे भ्रष्टाचारी लोकांचे नाव लवकर सांगणार असं देवेंद्र फडणवीस म्हणताय. आणि वक्फ बोर्ड जे आहे ते बरेच वर्षापासून काँग्रेस पक्षाकडे आहे आणि त्यांनीच मोठा भूखंड घोटाळा केला असा आरोप आहे.
आम्ही तर वाट पाहतो आहे. फडणवीसाच्या सरकारचं 2014 ते 19 आणि आता भाजप प्रणित महाविकास आघाडीमधले उपमुख्यमंत्री म्हणून आणि जे मुख्यमंत्री आहेत या सगळ्यांचा भ्रष्टाचाराचे सगळे कागद आमच्याकडे पुराव्यासहित आहे. त्यांनी सुरुवात करावी. सुरुवात केली की मग आम्ही कशी सुरुवात करतो. पण एक गोष्ट या निमित्तानं तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राला लुटणारी जी व्यवस्था या सत्तेमध्ये आहे, हे फक्त आम्ही ते चक्की पिसिंग पिसिंग नाही सांगणार आणि मग ॲडजस्टमेंट करणार असं आमची भूमिका नाही. ज्यांना नाही चक्की पिसिंग करायला आम्ही लावलं, महाराष्ट्राच्या उद्योग गुजरातमध्ये पाठवले, गुजरात धार्जनी maharashtra बनवला आणि महाराष्ट्राच्या जनतेला बेरोजगारीच्या खाईमध्ये टाकलं, तरुणांच्या आयुष्य बर्बाद केलं, शेतकऱ्याला आत्महत्या करायला या लोकांनी बाध्य केलं. अशा या अत्याचारी आणि भ्रष्ट व्यवस्थेला कशी पिसिंग करवायची ते आमच्याजवळ सगळी दवाई आहे. त्यामुळे यांनी सुरुवात करावी, आम्ही वाट पाहतो आहे. कुठून वक्फपासून करायचं की कुठून करायचं, यांनी सुरुवात करावी. कारण की भ्रष्टाचारी सगळी व्यवस्था हे त्यांनीच जमा करून ठेवलेली आहे. त्याच्यामुळे भ्रष्टाचाराचं वाक्य त्यांनी बोलावं आणि सुरुवात करावी, बाकीचे औषध आमच्याजवळ आहे.
भाऊ, ये लोग कहते थे लोकसभा चुनाव के दौरान कि अगर कांग्रेस की सरकार आई तो मुसलमान आरक्षण ओबीसी मिल जाए, लेकिन अब खुद कुंजड़ा जाति को इन्होंने आरक्षण देने की सिफारिश की है ओबीसी में. आपको लग रहा है लोकसभा चुनाव का असर हो रहा है, अब मुसलमानों को ओबीसी में आरक्षण दे रहे हैं?
अभी तो बहुत सारा है, अभी देखो. लेकिन वक्फ का कानून लाकर इन लोगों ने जिस तरह से मुसलमानों पे गुस्सा दिखाया और संवैधानिक व्यवस्था का जो खून करने का काम किया है, वो स्पष्ट होता है कि ये लोग कितने घबराए हुए लोग हैं कि ये जो संविधान में जो सुरक्षित आरक्षण व्यवस्था धर्म के आधार पर भी है, उसको भी बर्बाद करने को ये लगे हैं. तो ये स्पष्ट होता है कि ये घबराए हुए बीजेपी है और वो कुछ भी करने को तैयार है.
नाना भाऊ, कांग्रेस ने
ठीक है भाऊ, इसके अलावा सीएम पद पे फिर एक बात भाऊ, सीएम पद पे
सीएम पद
उद्धव ठाकरे यांचं
फिर एक बार संजय राउत लगातार कह रहे कि सीएम पद का चेहरा पेश किया जाए, अन्यथा नुकसान होगा. आप लोग तैयार हैं पेश करने को?
आणि उद्धव ठाकरेंचं नाव देखील
एक
हिंदी
तुम
वारंवार येत आहे.
में.
संजय राउत को बहुत बदनाम करते रहते हो मीडिया में. संजय राउत ऐसा नहीं कहा है कि संजय राउत ने कहा कि हम महाविकास आघाड़ी करके ही हम आगे जाएंगे और महाविकास आघाड़ी यही हमारा चेहरा रहेगा.
चेहरा देना चाहिए, चेहरा देना चाहिए, चेहरा.
चेहरा कौन है?
महाविकास आघाड़ी करके यही चेहरा रहेगा, महाविकास आघाड़ी चेहरा है.
चेहरा कौन है सर? चेहरा कौन है?
ठीक है, आप।
ठीक ठीक, thank you, thank you.
चलो, thank you.